सांगशील बरं मला की दोन हजार एकोणीस वीस मध्ये घडलेली घटना काय होती आणि त्याला घेऊन त्या अनुषंगाने तू सोशल वर्क जे करते ते नेमकं काय?
हम्म, हम्म. खरं तर I was a regular artist. म्हणजे जसं की तू म्हणलास, एकतर मी इंजिनियर आहे, सो काही वर्ष पहिल्यांदा कॉर्पोरेट केलं, पण जसं म्हणतात की आर्टिस्ट शांत नाही बसू शकत, so I left that job in two thousand and fifteen sixteen आणि मी फुल टाइम ह्याच्यामध्ये आले.
हम्म. हम्म.
But whereas being a corporate also, आणि मी लर्निंग अँड डेव्हलपमेंटमध्ये, त्यामुळे मी माझे ट्रेनिंग्स, कॉर्पोरेट ट्रेनिंग्स आणि इमेज कन्सल्टिंग बेसिकली हे चालूच ठेवलं होतं पॅरलली.
हम्म.
आणि एव्हरीथिंग वॉज गोईंग गुड, सगळं व्हॉइस ओव्हरची कामं येत होती वगैरे. नंतर कोविड आला, as everyone is aware.
हम्म.
Unfortunately second phase of Covid was quite devastating for me, कारण माझा नवरा विश्वास जोशी, I lost him in the second wave of Covid.
हम्म. हम्म.
So कसं असतं की आपण प्रिपेअर्ड नसतो. <laughs> जसं आपल्या घरावर येऊन नॉक करत नाही कोणी एखादी सिच्युएशन, तोपर्यंत वी आर not prepared.
हम्म.
जरी कोविडचे आपण काळजी घेत होतो, सगळे अवेअर होते, बट स्टील अनप्रेडिक्टेबल होती ती फेज खूप. आणि याच्यात खूप तरुण, खूप जण असे गेलेत. फक्त माझंच असं नाही सांगत, माझ्या आजूबाजूला सुद्धा मी अशा कितीतरी ज्यांचे नवरे गेलेत, ज्यांच्या बायका गेलेत, कंपॅनियन गेलेत बेसिकली.
हम्म, हम्म.
सो विश्वास गेल्यानंतर सगळा भार जो होता तो माझ्यावर आला ऑब्व्हियसली.
हम्म.
थँकफुली मी पॅरलली माझ्या कॉर्पोरेट फील्डशी कनेक्टेड होते इमेज कन्सल्टिंग थ्रू, त्यामुळे I could go back to I T, जो माझा मेन एज्युकेशनल फोर्टे आहे.
हम्म. हम्म.
पण तरी सुद्धा मला माझ्यातला कलाकार म्हणून स्वस्थ बसवत नव्हतं. काही लोकांनी असंही सांगितलं की ज्याबद्दल मी बोलणार आहे की तू हे का करतेस, याची जाहिरात करतेस का?
हम्म. हम्म.
It is not about you know monetizing your pain, it is about socializing आणि अशाच फेजमधून जाणारे जे आहेत लोक त्यांना मदत करणं, एवढाच त्याच्या मागे प्युअर आजही हेतू आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि मी बोलले नाही तरी लोक बोलतातच, त्यामुळे ते कुठे काही लपून राहणार नाहीये.
हम्म.
पण मग मी विचार केला की जे आपण फेस केलंय, ज्या ट्रॉमामधनं आपण गेलोय, अर्थात ट्रॉमा, ग्रीफ याच्यावर हे सायकोलॉजिकल इश्यूज आहेत आणि त्यावर बरेच जण आजकाल चांगलं, खरंच चांगले पॉडकास्ट करतात की हे विषय ऍड्रेस झाले पाहिजेत.
हम्म. हम्म. बोलतात. हम्म.
पण मुळात त्याच्यात ज्या फेज म्हणून मी गेले होते, Covid widows, कोविड विडोजना त्या म्हणजे जेव्हा मी माझ्यावर हा प्रसंग आला त्याच्यानंतर अशी एक दोन फाउंडेशन हार्डली असे होते जे कोविड विडोजना सपोर्ट करत होते आणि I join that.
हम्म. हम्म.
तर काही कालावधीसाठी अर्थात ते होतं आणि मग नंतर पुढे काहीच नाही.
हम्म.
आणि गव्हर्नमेंटनी सुद्धा तेव्हा ज्यांचे कोविडमध्ये पार्टनर्स गेलेत किंवा जे सोल अर्नर्स असतात ते गेलेत, त्यांच्यासाठी योजना, काही फंड्स वगैरे डिक्लेअर केले होते.
हम्म. हम्म.
त्याचा फायदा घेतलाही असेल बऱ्याच जणांनी. I don't want to comment anything about it. म्हणजे होते, नाही असं नाही.
हम्म.
आणि पण त्याच्यानंतर हा विषय अड्रेस करणार की कोविड विडोज किंवा कोविड विडोअर्स, त्याच्यात सुद्धा विडोज जास्ती करून कोणीच नव्हतं.
हं. हं. हं, हं.
म्हणजे असं होतं ना की काय घडलंय काही कळतच नाही, आपण शेवटचा आपल्या पार्टनरला बघू पण शकत नाही.
हं.
There is no closure at all. So मी ज्या ट्रॉमामधनं गेले तर मला नंतर असं डोक्यात आलं की आपण अशा लोकांना हेल्प करायला पाहिजे की जे याच्यातून गेलेत.